हॅलो गाईज, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत रव्याचे मऊ लुसलुसीत असे आप्पे. हे आप्पे खाण्यासाठी अगदी चविष्ट लागतात. हे बघा, अगदी स्पंजी झालेले आहेत आप्पे. चला तर पटकन रेसिपी बघूया. मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी बारीक रवा दीड वाटी घेते इथे. त्याच वाटीने आपल्याला दही घ्यायचं आहे. अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त दही घेते मी. एक वाटी रवा असेल तर अर्ध वाटी दही असं प्रमाण आहे. आता आपण दही मिक्स करून घ्यायचं आहे, दही आणि रवा. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. पहिलं मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने बघा खूप छान असं बॅटर आपलं रेडी झालं आहे. हे बघा, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. परत एकदा मिक्स करून घेते. आता आपण आपल्या आवडीनुसार भाज्या टाकायच्या आहेत. मी इथं एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे, थोडीशी मिरची टाकलेली आहे बारीक चिरून, कमी तिखटाची आहे मिरची. टमाटर टाकलेलं आहे थोडं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता, आपल्या मुलांना ज्या आवडतात त्या. भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे मी. आता आपण परत एकदा हे सगळं बॅटर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. छानपैकी आता मिक्स करून घेते. अगदी झटकेपट आप्पे होतात आणि खाण्यासाठी खूप सुंदर आणि टेस्टी असतात. लहानापासून अगदी मोठ्यांना पण आवडणारी रेसिपी आहे. हे बघा, मी आप्याचं भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती. इकडे मी थोडासा सोडा टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. अगदी थोडासा टाकला आहे, पाव चमचा. चला आता आपण आप्पे बनवायला घेऊया. आता आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकायचं आणि लगेच जे बॅटर आहे ते आपल्या चमच्या साहाय्याने आपण घालून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीनं आप्पे आप्पे पात्रामध्ये सगळीकडे घालून घेऊयात.
अशा प्रकारे टेस्ट खूप छान लागते आणि पटकन होतात, त्याच्यामुळं डब्यांना पण देऊ शकतो सकाळी घाईच्या वेळेत मुलांना. मी झाकण ठेवलेले आहे. अगदी पाच ते दहा मिनिटाच्या मध्येच आपले आप्पे रेडी झालेले आहेत. बघूया आपण झालेले आहेत का बघूया. पलटी करते बघा, आपले सुटलेले आहेत छानपैकी. म्हणजे आप्पे आपले खालून छानपैकी झालेले आहेत, भाजलेले आहेत. दुसरी साईड पण भाजलेले आहे. आता काढून घेते. चव अप्रतिम लागते, एकदा नक्की करून बघा. परत माझ्याकडे बॅटर आहे अजून, त्याचे पण मी बनवून घेते. आता आपण चटणीसाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण थोडा टाकलेला आहे, कोथिंबीर, मिरची आणि मी मीठ टाकलेलं आहे. याची बारीक चटणी करून घ्यायची आहे, थोडं पाणी टाकून. बघा मी चटणी केलेली आहे इथे. आता आपण फोडणी देऊयात. राई, कढीपत्ता याची फोडणी दिलेली आहे मी. छानपैकी मिक्स करून घेऊयात. चटणीमध्ये आपल्याला आवडीनुसार मिरची टाकायची, जेवढी हवी तेवढी, जास्त तिखट कमी अशी. बघा आपली चटणी पण रेडी झालेली आहे. आपली झटकीपट रेसिपी तयार झालेली आहे. रव्याचे छान असे आप्पे जाळीदार मऊ लुसलुशीत होतात. छानपैकी गरमागरम आपले आप्पे रेडी आहेत. खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हे बघा खूप छान असे स्पंजी झालेले आहेत आप्पे. चला तर बाय.